Miraj तालुक्यातील समडोळी गावामध्ये मुजावर गल्ली येथे घरासमोर लावलेल्या दोन HF deluxe मोटारसायकली अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अल्लाबक्ष बाबू मुजावर वय वर्ष 40 राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अल्लाबक्ष मुजावर यांनी त्यांच्या मालकीची मोटारसायकल क्रमांक MH 10 BF 4215 ही समडोळी गावातील मुजावर गल्ली यांनी येथील त्यांच्या घरासमोर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास लावली होती. अल्लाबक्ष मुजावर यांच्या दुचाकीच्या शेजारीच अनिर मुजावर यांनी त्यांची मोटारसायकल क्रमांक MH 09 CS 7103 ही लावली होती आणि अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास कोणी नसल्याचं पाहून दोनही मोटारसायकली या लॉक तोडून चोरून नेल्या. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास येताच मुजावर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.